नमस्कार मित्रांनो, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जात्यावरील अस्सल मराठमोळ्या ओव्या, पैलवानाच्या ओव्या आपणासमोर सादर करीत आहेत सौ सुमन शिवाजी सांडगे.
दृष्टय झाली म्हणू ग तुला तालमी जाता जाता, तालमी जाता जाता र तुला तालमी जाता जाता. नटव्या बंधूजीच्या वहाती दुधाचा तांब्या होता, दुधाचा तांब्या होता वहाती दुधाचा तांब्या होता. आखरी दुधाचा एवढा तांब्या ग बाय मी दितिया झिलू इनी, दितिया झिलू इनी ग बाय मी दितिया झिलू इनी. माझ्या बयाचं एवढं बाळ ग आलं तालीम खेळू इनी, तालीम खेळू इनी ग आलं तालीम खेळू इनी. कुस्तीच्या फडावरी ग दंड कोण या वाजवितो, कोण या वाजवितो ग दंड कोण या वाजवितो. आणि ताईत माझा बंधू ग दूध बयाच गाजवितो, बयाच गाजवितो ग दूध बयाच गाजवितो. कुस्तीच्या फडावरी ग पहिलं वानाची झाली हाळी, वानाची झाली हाळी ग पहिलं वानाची झाली हाळी. माझ्या नटव्या बंधूजीला ग आकरी दुधाची गेली किळी, दुधाची गेली किळी ग आकरी दुधाची गेली किळी. कुस्तीच्या फडावरी ग तिथं कुणाला कोण पाडी, कुणाला कोण पाडी ग तिथं कुणाला कोण पाडी. माझ्या ताईत बंधूजीची ग मामा भाच्याची पाट झाडी, भाच्याची पाट झाडी ग मामा भाच्याची पाट झाडी. कुस्तीच्या फडावरी ग कुणी घरात काम धंदा ग वाड्या बाहेर माझा कान, बाहेर माझा कान ग वाड्या बाहेर माझा कान. कुस्तीच्या फडावरी ग कुणी पाडीला पहिलं वान, पाडीला पहिलं वान ग कुणी पाडीला पहिलं वान.